ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि आमची विशेष वृत्तमालिका. राज्य सरकारनं एक निर्णय घेतला, पण आता या निर्णयानंतर S E B सीची जी सुविधा होती तर ती काढून आता ई डब्ल्यू एसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. पण याचा नेमका काय आणि कशा प्रकारचा फायदा सगळ्याच समाजातल्या विद्यार्थ्यांना होतो असं जरी समोर येत असलं तरीसुद्धा मराठा समाजात आरक्षणाची मागणी करणाऱ्या संघटनांचा मात्र त्याला ठामपणे विरोध असल्याचं समोर आलंय. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शरद वानखेडे आहेत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे समन्वयक, आणि त्यांच्यासोबत आता Vinayak Mete आपल्यासोबत जोडले गेलेत. Vinayak Mete यांची वेगळी ओळख महाराष्ट्राला करून देण्याची गरज नाही. मेटेजी, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. मगाचपासनं शरद वानखेडे सरांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय सरकारचा योग्य आहे, यामुळे केवळ मराठाच नाही तर सर्वच समाजातल्या विद्यार्थ्यांना एक पर्याय उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे याचं स्वागत केलं पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
मी एक आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी करू इच्छितो, सांगू इच्छितो की अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दोन भाग आहेत. एक सरकार त्यांचे निर्णय, दुसरा कोर्ट त्यांचे एक वेगळे निर्णय आणि तिसरं राज्य लोकसेवा आयोग एम पी एस सी यांचे एक वेगळे निर्णय आहेत. आत्ता जे अलीकडच्या काळामध्ये जे एम पी एस सीच्या वतीनं जो काल एक निर्णय त्यांनी घेतला, त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी एक निर्णय घेतला आणि अशा पद्धतीनं जे निर्णय घेतले चाललेले आहेत किंवा पूर्वीच्या काळामध्ये एम पी एस सीच्या एक्झामच्या बद्दलसुद्धा घेतलेला निर्णय असेल, यावरून एक स्पष्टपणे दिसतंय की राज्य लोकसेवा आयोगाच्या मध्ये एम पी एस सीच्या मध्ये त्या कार्यालयामध्ये मोठं षडयंत्र मराठा समाजाच्या आणि खुल्या वर्गांच्या विरोधामध्ये रचलं चाललेलं आहे.
कसं?
आता या षडयंत्रामध्ये फक्त लोकसेवा आयोगाचं कार्यालयच आहे का सरकार आहे का सरकारमधले काही लोक आहेत का प्रशासन आहे, हे हे हां
नाही पण विनायक नाही नाही विनायक मेटेजी, एक पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणं यात षडयंत्र काय आलं?
सांगतो ना आपल्याला. असं आहे की पर्याय उपलब्ध करून यांनी दिलेला नाही, यांची किंवा एम पी एस सीची किंवा सरकारची मेहरबानी त्याच्यामध्ये असायचं काही कारण नाही आहे. केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या दुर्बलांच्या करता ई डब्ल्यू एस दहा टक्क्याच्या प्रमाणात जे दिलेलं आहे ते फक्त जे ओपनमध्ये आहेत, खुल्या वर्गामध्ये आहेत, त्याच्यामधले जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना हे आरक्षण लागू होतं. त्यामुळं उलट या सरकारनं मध्यंतरी जे आरक्षण दिलं नाही एक आदेश काढून, त्यामुळं हजारो आमचे मुलं मुली डॉक्टर मेडिकलला प्रवेश घेऊ शकले नाही, इंजिनिअरिंगला घेऊ शकले नाही आणि टेक्निकलला घेऊ शकले. या सगळ्यातला जबाबदार कोण आहे? सरकारच आहे. जो अत्यंत चुकीचा निर्णय आणि अन्यायकारक निर्णय घेऊन तुम्ही अन्याय मराठा समाजाच्या मुलामुलीवर करता, तर त्यामुळं ई डब्ल्यू एसमध्ये घेत असताना आता एम पी एस सीनं काल जे परिपत्रक काढलेलं आहे ते षडयंत्र आहे.
बर बर हां बर
त्याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एक की तुम्ही पाच ते पंधरा तारखेपर्यंत मुदत द्यायचं तुम्हाला काय कारण आहे? आत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत. या परी तुम्ही पंधरा तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे, याचा अर्थ सरकारनं कोणताही निर्णय एम पी एस सीच्या परीक्षा घेण्याचा घेतलेला नसताना तुम्ही ही मुदत कोणत्या कोणत्या याच्यावर दिली, कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही मुदत देताय, कशासाठी करता?
बर बर ठीक आहे. शरदजी, तुमचं काय म्हणणं आहे? ते तर म्हणतात की मुळात हा आदेशच षडयंत्र आहे असं म्हणणं आहे त्यांचं, Vinayak Mete यांचं.
बघा मिलिंदजी, मराठा समाजाने, मराठा मोर्चांनी जेव्हा शासनावर दबावतंत्र आणून एम पी एस सीच्या होऊ घातलेल्या परीक्षा ऐन वेळेवर रद्द केल्या आणि शासनाने त्या परीक्षा रद्द केल्या, त्यावेळेस फक्त मराठा समाजावरच नव्हे तर सगळ्या समाजावरनी सरकारचा एक निषेध नोंदवला आहे. आज आज सरकारने ही कोंडी फोडली आहे आणि मराठाच नव्हे तर सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांना एकूणच प्रवेशासाठी आज जी ही संधी उपलब्ध झालेली आहे याचं स्वागत ओबीसी किंवा इतर संघटनांनी नव्हे तर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा केलेलं आहे. मग आता अडचण कुठं आहे? अडचण कुणाला होत आहे? अडचण होत आहे संघटन चालवणाऱ्यांना अडचण होत आहे, कारण शासनाने ही कोंडी फोडली म्हणून या ठिकाणी मेटे साहेब जे म्हणत आहेत षडयंत्राचा भाग, मग जेव्हा परीक्षा रद्द केल्या तेव्हा षडयंत्राचा भाग नव्हता का?
बर बरं, आपण हा प्रश्न मेटे